नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, उत्तर Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी सोलापूर बाजार समिती आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आणि आवक किती आली तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला आवक आलेली आहे छत्तीस हजार चारशे सत्याऐंशी क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक वाढलेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, जवळपास दहा ते पंधरा हजार क्विंटलनी आज आवक वाढलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक वाढल्यामुळे कांदा दरावर काय परिणाम झाला, चला तर लगेच जाणून घेऊया. कमीत कमी दर आज दीडशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला तेराशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सरासरी भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.